ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
प्रेमाला वय, जात, धर्म, देश विदेश ह्या गोष्टी समजतच नाही. प्रेम हे कोणत्याही वयात, कोणत्याही स्टेजला, कोणत्याही परिस्थितीत कुणासोबतही होऊ शकतं. आता इथं अक्षरशः बांगलादेशीय मुस्लिम महिलांनी भारतीय पुरुषांशी लग्न करण्यासाठी चक्क त्यांनी फॉर्म भरलेला आहे. त्या भारतीय पुरुषांच्या प्रेमात आहेत. असं नेमकं का त्यांना भारतीय पुरुषांशी लग्न करायचं आहे आणि इतकं लग्न करण्यासाठी त्यांना का अर्ज करावा लागतोय हे पाहूयात. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही नेहमीप्रमाणे पाहताय Tee Cha Jaagar news.
बांगलादेश आणि भारत यांच्यातील विवाहांच्या वाढत्या संख्येत सीमापार प्रेमाची भावना स्पष्ट होत आहे. दोन हजार चोवीसमध्ये भारतीय पुरुषांशी लग्न करण्यासाठी अर्ज करणाऱ्या बांगलादेशी महिलांच्या संख्येत लक्षणीय वाढ झाली आहे, जी गेल्या पाच वर्षातील सर्वाधिक वाढ आहे. एवढंच नाही तर अधिकृत नोंदीनुसार वीस डिसेंबरपर्यंत शंभर बांगलादेशी महिलांनी भारतीय पुरुषांशी लग्न करण्यासाठी कायदेशीर परवानगी मागितली आहे. तर दुसरीकडे फक्त अकरा बांगलादेशी पुरुषांनी भारतीय महिलांसोबत लग्न करण्यासाठी परवानगी मागितली आहे. वर्षाची तुलना केली तर दोन हजार तेवीसमध्ये भारतीय पुरुषांसोबत लग्न करण्यासाठी कायदेशीर परवानगी मागणाऱ्या बांगलादेशी महिलांची संख्या फक्त चव्वेचाळीस होती. इतिहास आणि परंपरेबद्दल सांगायचं झालं तर असं नोंदवण्यात आलं आहे की बांगलादेशी महिला पारंपरिकपणे भारतीय पुरुषांशी लग्न करण्यास जास्त प्राधान्य देतात. एका रिपोर्टनुसार पश्चिम बंगाल राज्यात चारशे दहा बांगलादेशी महिलांनी भारतीय पुरुषांसोबत लग्न केलं आहे, तर शहात्तर बांगलादेशी पुरुषांनी बांगलादेशात स्थायिक होण्यासाठी भारतीय मुलींशी लग्न केलं आहे. तज्ज्ञांनी सा सांगितलं आहे की भारतीय नागरिकत्व मिळवणं हे सर्वात संभाव्य कारणांपैकी एक असू शकतं, कारण भारतीय नागरिकांशी लग्न केल्यानंतर सात वर्षांनी भारतीय नागरिकत्वासाठी अर्ज करता येतो. बांगलादेशातील एका महत्त्वाच्या भूराजकीय अपडेटमध्ये बांगलादेशच्या पंतप्रधानांनी मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखालील अंतरिम सरकारवर देशाला दहशतवाद आणि अराजकतेचे केंद्र बनवल्याचा आरोप आहे. पीडित कुटुंबांना मदत करण्याचे आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचे आश्वासन देत त्यांनी घरी परतण्याची शपथ घेतली आहे. हसीना यांनी केलेले वक्तव्य सध्या चर्चेत आहे. युनुस यांनी सरकार चालवण्याचा कोणताही अनुभव नाही. त्यांनी सर्व तपास समित्या बरखास्त केल्या आणि दहशतवाद्यांना लोकांना मारण्यासाठी सोडलं आहे. ते बांगलादेशच नष्ट करत आहेत. आम्ही दहशतवाद्यांचे हे सरकार उलथून टाकू, असे हसीना म्हणाल्या आहेत.